लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. Kopargaon तहसिल कार्यालयातील लिपिक कारकून यांना 15,000ची लाच घेतल्याची घटना उघड होऊन अद्याप महिना उलटत नाही तोच काल सकाळी 11 वाजेच्या सुमारास कोपरगाव येथील आणखी एक तलाठी गणेश वैजनाथ सोनवणे व त्याचा सहकारी करण नारायण जगताप यांनी सदनिकांची नोंद करण्यासाठी 6,500 रुपयांची लाच घेताना अहिल्यानगर येथील लाचलुचपत विभागानं जेरबंद केल्याची खळबळजनक घटना उघड झाली आहे. त्यामुळे महसूल विभागात अद्याप बेबंदशाही सुरू असल्याचं उघड झालं असून त्यात कोणतीही सुधारणा झाली नसल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी एक तहसीलदार, 3 तलाठी, 2 कारकून आदींनी आपले प्रताप दाखवले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की यातील 37 वर्षीय तक्रारदार इसम यांनी साई सिटी या ठिकाणी पदरमोड करून एक सदनिका फ्लॅट नुकतीच विकत घेतली होती. त्याची तलाठी कार्यालयात रीतसर नोंद करणे गरजेचे होते. त्यासाठी त्यांनी तहसीलदार कार्यालयाचे शेजारी असलेल्या कोपरगाव तलाठी कार्यालयात रीतसर अर्ज केला होता. पण सरळ काम करणार त्यांना तलाठी कोण म्हणणार असा बहुधा त्यांना प्रश्न पडत असावा. वर्तमान तलाठी गणेश सोनवणे याने त्यासाठी 6,500 रुपये देण्याची व आपले हात ओले करण्याची मागणी केली होती व त्यासाठी त्याने आपल्या हाताखाली असलेल्या झिरो तलाठी करण नारायण जगताप वय 23, दोघे राहणार साई सिटी याचा वापर केल्याचं उघड झालंय. यानंतर तक्रारदार यांनी अहिल्यानगर येथील लाचलुचपत विभागाशी संपर्क साधला होता व त्यांनी काल सकाळी हा सापळा लावला असता तलाठी यांचा पित्या या सापळ्यात अलगद अडकला आहे. त्याने सदर रक्कम मिळाल्यावर आपला आका असलेला तलाठी यास दूरध्वनीवरून संपर्क करून सदर रक्कम पोहोच झाली असल्याची गोड बातमी त्याने दिली असल्याचं उघड झालं आहे. सदर रक्कम घेण्यासाठी त्यांनी साई रेसिडेन्सी इमारतीचे समोर असलेल्या पार्किंग समोर असलेली जागा काल सकाळी 11 ते 12 वाजेच्या सुमारास निवडली होती. त्यात लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी करण जगताप याने तलाठी गणेश सोनवणे यासाठी स्वीकारलेल्या 500 रुपयांच्या 13 नोटा हस्तगत केल्या आहेत. दरम्यान घटनास्थळी नगर येथील लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे व कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आदींनी भेट दिली आहे व शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988चं कलम 7 अ 12 प्रमाणे आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.